पनवेल विधानसभा मतदारसंघाचा एकंदर जर आपण विचार केला तर अतिशय भयावह अशी परिस्थिती आहे. 25,800 दुबार नोंदणी पनवेलमध्ये जुनी आहे, ज्याच्यातल्या 11,600 लोकांनी पनवेल मतदारसंघातच विधानसभेला दोन वेळेला मतदान केलेलं आहे. याची पडताळणी आमचे जे पोलिंग एजंट्स त्या ठिकाणी आम्ही मतदान केंद्रावर बसवतो त्यांच्या माध्यमातून झालेली आहे. आणि नंतर आता आम्ही प्रयत्न करतोय की त्याच्यामध्ये सुधारणा व्हावी. निवडणुकीपूर्वी 6 महिने आणि निवडणुकीच्या आत्ताचे 10 महिने निवडणुकीपासूनचे प्रयत्न करतोय ती जुनी नावं निघावीत, मतदार यादीचं शुद्धीकरण व्हावं म्हणून. पण उलटा नवीन जी विधानसभेनंतर नोंदणी झाली त्या 23,000 मतामध्ये 2,800 लोकांची नावं दुबार आहेत. आणि या साऱ्या परिस्थितीला ज्या काही गोष्टी जबाबदार आहेत त्याच्या बाबतीत आम्ही महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे साहेबांची गाठ घेतली, मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी चोकलिंगम साहेबांची गाठ घेतली आणि त्यांना मागणी केलेली आहे की जुनी दुरुस्ती अजून होत नाही, पण नव्यानं मात्र 23,000मध्ये 2,800 नावं पुन्हा दुबार होत आहेत, हे अतिशय धक्कादायक आहे. तर आपण योग्य ती दखल घ्यावी आणि ह्या बाबतीत विशेष पुनर्निरीक्षण करून या ठिकाणी पनवेलची मतदार यादी शुद्ध करावी अशी मागणी आम्ही केली. त्याचसोबत मतदान केंद्रामध्ये वापरलेली जी टिकमार्क केलेली यादी असते, मार्क कॉपी अधिकृत, ती आम्हाला मागणीनुसार द्यावी. CCTVचं फुटेज पुराव्यासाठी आम्हाला मागणीनुसार द्यावं, अशा पद्धतीच्या मागण्याही आम्ही केले, जेणेकरून निवडणुका ह्या निपक्षपातीपणानं आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीच्या दृष्टीनं व्हाव्या यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि हे सारं होईपर्यंत भले निवडणूक 15 दिवस महिनाभर उशिरा झाली तरी हरकत नाही, पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला विधानसभेत झालेलं डबल मतदानाचं पातक पुन्हा होऊ नये म्हणून यादीचं पुनर्निरीक्षण करून मतदान घ्यावं अशी मागणी सर्व विरोधी पक्षांनीच केलेली आहे. विरोधी पक्षाचे सारे प्रमुख नेते काल आणि आज दोन टप्प्यामध्ये दिनेश वाघमारे साहेब आणि चोकलिंगम साहेबांना भेटले आणि त्यांनी ज्या काही मागण्या केल्या त्याच्यामध्ये या मागणीचा समावेश आहे. पण पनवेलचं प्रकरण आणखी गंभीर आहे, ते सुधारावं हा माझा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीनं मी कायम प्रयत्न करून याच्यामध्ये यश मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे.